वैभव किरण जाधव, राहणार कराड, जिल्हा सातारा. दिनांक 1/3/2025 रोजी रात्री 9:30च्या सुमारास त्यांचे मित्र महेश जयवंत जाधव, सचिन वालेकर, नानासो पिसाळ यांच्यासोबत खाजगी कामासाठी राजमाची येथे गेलेले. यावेळी मालवाहतूक गाडी क्रमांक MH 50 1819 या गाडीमधून जनावरांच्या पायांचा आवाज येत असल्याचे निदर्शनास आले. सदर गाडीच्या मागून त्यांनी लक्ष ठेवून पोलीस नियंत्रण कक्ष सांगली यांना 10:15च्या सुमारास व डायल 112 वरती कॉलद्वारे माहिती दिली. कडेगाव येथे आल्यानंतर त्यांनी गाडी थांबवण्याची विनंती केली. गाडी मालक यांनी गाडी थांबवली व काही क्षणातच डायल 112चे पोलीस कर्मचारी येथे आले. त्यानंतर सदर वाहन हे पोलीस स्टेशनच्या हद्दीत घेण्यात आले. पोलीस कर्मचाऱ्यांसोबत गाडीची पाहणी केली असता गाडीमध्ये 18 म्हैस वर्गीय जनावरे अत्यंत दाटीवाटीने व पाय बांधून खाली बसवलेले दिसून आले. सदर वाहनांमध्ये कोणत्याही प्रकारे चारा पाण्याची व औषध उपचाराची सोय दिसून आली नाही. त्यानंतर खात्री झाली की सदरचे म्हैस वर्गीय जातीची जनावरे कत्तलीसाठी जात असल्याचे दिसून आले. जनावरांची गाडी सोडून देण्यात यावी यासाठी प्रयत्न करण्यात आले, पण वैभव जाधव यांनी कोणत्याही गोष्टीचा विचार न करता कारवाई होईपर्यंत पाठपुरावा केला. राज देशमुखसह SSM news, Kadegaon.